शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने नेता सुभाष चौक येथे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिला त्याचा जाहीर निषेध व्यक्त करून त्यांच्या प्रतिमेस जोडे मारून आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, युवासेना सहसचिव विक्रम राठोड, भगवान फुलसोंदर, संजय शेंडगे, उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, अनिल बोरुडे, बाळासाहेब बोराटे, दत्ता जाधव, सचिन शिंदे, स्मिता आष्टेकर, विजय पठारे, श्रीकांत शेमटे, मुन्ना भिंगारदिवे, कैलास शिंदे आदींसह शिवसेना आणि युवासेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना कोणाची आणि अपात्रतेबाबत जो निर्णय दिला तो संपूर्णपणे भाजपच्या इशाऱ्यावर दिला आहे. हा निकाल मॅनेज असून या निकालाविरोधात आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ आणि शेवटी सर्वात मोठी जनतेचे न्यायालयच ठरवेल की खरे शिवसैनिक कोण आहेत. सभापतींनी दिलेल्या निर्णयाचा आम्ही निषेध करतो असे यावेळी बोलताना संभाजी कदम म्हणाले. तर सत्तेसाठी लाचार झालेल्या भाजपने सर्व नियम पायदळी तुडवत हा निकाल दिला आहे. येणाऱ्या निवडणुकीत जनताच त्यांना धडा शिकवेल असे यावेळी बोलताना भगवान फुलसौंदर म्हणाले. तर या निकालातून 50 खोके एकदम ओके असेच म्हणावे लागेल असे यावेळी बोलताना विक्रम राठोड म्हणाले. या प्रसंगी मुख्यमंत्री eknathshinde, विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांच्या विरोधात घोषणाबाजी करून त्यांच्या प्रतिमेस जोडे मारण्यात आले.
आज शहर शिवसेनेच्या वतीने काल जो ऐतिहासिक म्हणजे लाल घोटण्याचा प्रकार जो काही घडलेला आहे, जो शिंदे गटाला एकतर्फी जो निकाल त्या ठिकाणी माननीय नार्वेकरांनी जो दिला आहे त्याचा निषेध करण्यासाठी खरं तर हे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेत. आणि आपण पाहिलं असेल जेवढा रोष आमच्यामध्ये तेवढाच रोष हा शिवसैनिकांमध्ये देखील आहे आणि नगर शहराच्या जनतेमध्ये देखील आहे. याचं कारण असं आहे की लहान पोराला जरी विचारलं की शिवसेना कुणाची, तर तो एक मिनिटात सांगेल शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव ठाकरेंची, आदित्य ठाकरेंची आणि तमाम शिवसैनिक जे उभे राहिले ते त्यांच्याकडे बघून खरं तर त्यांनी या राजकारणाला, समाजकारणाला सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून अशा विषय अशी जी शिवसेना पक्ष आहे तो तुम्ही शिंदे गटाला देऊन टाकला, हे एक याचा निषेध करतो. जे 10 शेड्यूल आहे त्याच्यामधल्या ज्या त्रुटी, ज्या गोष्टी सुप्रीम कोर्टाने फायनल केल्या होत्या, सुनील प्रभू हे पक्षाचे प्रतोद म्हणून फायनल केलं, तरी देखील जाणीवपूर्वक तुम्ही भरत गोगावलेंचा मान्य केलं. शिवसेनेच्या आमदारांना मग अपात्र का नाही केलं? जे उद्धव ठाकरे गटामध्ये जे शिल्लक आहेत 14 ते 15 आमचे आमदार आहेत, 16 आमदार, त्यांना अपात्र करून टाकायचं होतं ना, म्हणजे विषय संपला असता. पण दिशाभूल करून एक वेगळ्या पद्धतीचा हा सेट अजेंडा आहे आणि या अजेंडाला जनता भुलणार नाही. तुम्ही राजकारण क्षणिक जरी केलं असेल, कुरघोडी जरी केली असेल, तर जनतेच्या न्यायालयात जाऊन आम्ही न्याय मागणार आहे. आता आम्हाला फक्त जनतेकडूनच अपेक्षा आहे, सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, नगरसेवकांना, शिवसैनिकांना आम्हाला फक्त या महाराष्ट्राच्या जनतेकडून अपेक्षा आहे की त्यांनी उद्याच्या काळात शिवसेना ही उद्धव ठाकरेंकडे ठेवायची का अजून कोणाकडे ठेवायची, हा निर्णय ही जनता करेल. आणि आम्हाला जनतेवर पूर्ण विश्वास आहे, कारण की ती ज्या उद्धव साहेबांनी जे कोविड काळात जे महाराष्ट्रासाठी काम केलेलं आहे ते अद्वितीय काम आहे आणि म्हणून त्यावेळेस लाखो लोकांचे प्राण वाचवले. त्याची उतराई लोक मतरूपी उद्धव ठाकरेंच्या मागं करतील अशी आम्हाला ठाम खात्री आहे. आणि म्हणून आजचा जरी आमचा पराजय दिसत असला तर तो पराजय नाही, उद्या त्या विजयाची ही नांदी ठरणार आहे, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
काल जो विधानसभेचे भामटे नार्वेकर अध्यक्षपद म्हटलं तर ते अध्यक्षपदाला थोडंसं ते म्हणजे लाजळूसारखा शब्द येतो. त्या अध्यक्षाने जो काल निर्णय दिला, शिवसेना ही एकनाथ शिंदेची, गेल्या अनेक वर्षापासून बघतोय आपण बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे या ठिकाणी अध्यक्ष राहिलेत पक्षाचे. आणि काल त्या नार्वेकरांनी सांगितलं की 2018ची घटना ही बेकायदेशीर आहे. मग त्या ठिकाणी जे AB फॉर्मवर जे आमदार निवडून आलेत ते कसे पात्र या ठिकाणी ती गोष्ट एक आम्हाला सर्व शिवसैनिकांना कळाली नाही. तर त्या नार्वेकर भडव्याचा आम्ही शिवसेनेच्या वतीने आणि युवासेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
गडबड करू नका, गडबड करू नका.
खोटा निकाल देणाऱ्या नार्वेकरच्या महिलेला, खोटा निकाल देणाऱ्या नार्वेकरचं करायचं काय?
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.